माझी मोठी बहीण नित्याचे लग्न होऊन दोन वर्ष झाले होते. लग्नानंतर ती तीन वेळा गरोदर राहिली, पण तीनही वेळा तिचा गर्भपात झाला. जेव्हा चौथ्या वेळेस ती गरोदर राहिली तेव्हा त्यात तिचा मृत्यूच झाला. ताईच्या मृत्यूनंतर मी तिचं सामान घ्यायला तिच्या सासरच्या घरी गेले, तर तेव्हा तिच्या कपाटात मला तिची एक पर्सनल डायरी मिळाली. ती डायरी वाचून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ताईचा मृत्यू तर. माझं नाव वर्षा आहे आणि माझ्या मोठ्या बहिणीचं नाव नित्या. नित्याताईचं दोन वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. माझी ताई लग्नानंतर तीनदा गरोदर राहिली, पण तीनही वेळेस तिचा गर्भपात झाला. आता ताई चौथ्यांदा गरोदर होती, म्हणून आम्ही सगळेच देवाजवळ हीच प्रार्थना करत होतो की यावेळेस तरी तिचा गर्भ सुखरूप राहू दे. पण गरोदर राहून चारच महिने झाले होते की माझी ताई खूप आजारी पडली. तेव्हा माझ्या आई वडिलांच्या सांगण्यावरून मी माझ्या ताईची काळजी घ्यायला तिच्या सासरच्या घरी गेले. मला तिथे जाऊन दोनच दिवस झाले होते की माझ्या ताईचा मृत्यू झाला. ताईच्या निधनानंतर मी तिथे जास्त दिवस राहिले नाही, कारण माझ्या ताईचा नवरा चांगला माणूस नव्हता. त्यांचं पहिले लग्न होऊन घटस्फोट झाला होता आणि माझी ताई त्यांची दुसरी बायको होती. माझ्या ताईने महेशसोबत लव्ह मॅरेज केलं होतं, त्यामुळेच ताई त्याचा अत्याचार शांतपणे सहन करत होती. माझ्या ताईच्या मृत्यूला जबाबदार तिचा नवरा आणि सासूच आहे असेच मला वाटत होते, कारण माझ्या ताईचा नवरा महेश लहान सहान गोष्टींवरून ताईवर हात उचलायचा. तो तिला कधी माहेरी पण येऊ देत नसे. माझ्या ताईने आईबाबांच्या विरोधात जाऊन महेशसोबत लग्न केलं होतं, त्यामुळे ती माहेरी काहीच न सांगता हा सगळा अत्याचार सहन करत होती. आणि या गोष्टीत ताईची सासूसुद्धा आपल्या मुलाचीच बाजू घ्यायची. ताईच्या जाण्याने त्या लोकांना काहीच फरक पडला नव्हता, पण ताई गेल्याचे माझ्या आई वडिलांना खूप दुःख झालं होतं. आता माझ्या ताईला जाऊन चार महिने झाले होते, तरीही माझे आई वडील या दुःखातून अजून सावरले नव्हते. मला अजून दोन मोठे भाऊ होते, ते नोकरीच्या निमित्ताने मुंबईला राहत होते. आम्हा चारही भाऊ बहिणींमध्ये मीच सर्वात लहान होते. माझे बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले होते. आई बाबांनी आता माझ्या लग्नासाठी स्थळं बघायला सुरुवात केली होती, परंतु आमची परिस्थिती गरीब असल्यामुळे बरेच दिवस स्थळ बघूनही माझं लग्न जमत नव्हतं. एक दिवस अचानक माझा मोठा भाऊ राहुलचा फोन आला आणि तो मला म्हणाला की महेशचा मला फोन आला होता, त्याला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तू महेशसोबत लग्न करायला तयार आहेस का? भावाच्या तोंडून हे बोलणं ऐकून मला त्याचा खूप राग आला. मी म्हणाले, तुला लाज वाटत नाही का? महेशला मी माझ्या ताईचा खुनी मानते आणि अशा माणसासोबत लग्न करण्यापेक्षा मला आयुष्यभर अविवाहित राहायलाच आवडेल. तुम्ही माझी काळजी करू नका, असं म्हणून मी फोन कट केला.
दुसऱ्या दिवशी मला महेशचाच फोन आला. मी त्याचा फोन कट करून मोबाईल सायलेंट केला. त्यानंतर महेश मला वारंवार कॉल करत राहिला. मग मी रागातच फोन उचलला आणि त्याला म्हणाले, आता काय हवं आहे तुला आमच्याकडून? का तू वारंवार फोन करून मला त्रास देतोयस? यावर महेश म्हणाला, अगं एवढा राग चांगला नाही. मला माहीत आहे तुझ्या ताईसोबत माझं वागणं चांगलं नव्हतं, पण तिच्यावर माझे खरंच खूप प्रेम होते. मला तिची खूप आठवण येते. कधी कधी असं वाटतं की आत्महत्या करावी. यावर मी म्हणाले की आत्महत्या करायची असेल तर मग कर ना, नाहीतर एखाद्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भरती हो, यात मी काय करू? असं म्हणून मी रागानेच फोन कट केला. मग नंतर मी विचार केला की ताईच्या शेवटच्या दिवसात तर मी तिच्या सोबतच होते, पण या दिवसात तिने कधीच महेशबद्दल काहीच तक्रार केली नाही. कदाचित तो सुधारला असेल. आणि आता त्याच्या बोलण्यावरून असं वाटत होतं की खरंच त्याला ताईच्या जाण्याचं दुःख पण आहे. यावेळेस त्याला खरंच मानसिक आधाराची गरज आहे, म्हणून अशा परिस्थितीत त्याच्याशी बोलणं गरजेचं आहे असा विचार करून मी महेशसोबत बोलू लागले. त्याच्याशी बोलता बोलता मी कधी त्याच्या प्रेमात पडले मला कळलेच नाही. आणि मग काही दिवसानंतर मी त्याच्याशी लग्न करायला देखील तयार झाले. मी माझ्या मोठ्या भावांना आणि माझ्या आई वडिलांना माझा हा निर्णय सांगितला. माझ्या या निर्णयावर माझे दोघी भाऊ तर खूप खुश होते, पण माझे आई वडील या लग्नासाठी तयार नव्हते. पण माझ्या भावाने त्यांच्यावर या लग्नासाठी खूप दबाव टाकल्यावर ते या लग्नासाठी तयार झाले. शेवटी माझं महेशसोबत लग्न ठरलं. माझ्या लग्नाला फक्त आठ दिवस बाकी होते तेव्हा माझे आई वडील मला म्हणाले की आता तू लग्न करून त्याच घरी जाणार आहे ज्या घरात तुझी ताई होती. तिथे सर्व तुझ्या ताईच्या आठवणी असतील, त्यामुळे तू लग्न होण्यापूर्वी तुझ्या सासरी जाऊन नित्याचं सगळं सामान इकडे घेऊन ये. म्हणून ताईचे सामान आणण्यासाठी मी ताईच्या घरी गेले. त्यावेळी महेश काही कामानिमित्त बाहेर गेलेला होता. घरी महेशची आई एकटीच होती. त्यांनी मला ताईचं सामान घेऊन जाण्याची परवानगी दिली. म्हणून मी ताईच्या रूममध्ये जाऊन तिचं कपाट उघडले तर त्या कपाटात मला ताईची एक पर्सनल डायरी मिळाली, जी माझ्या ताईने स्वतः लिहिलेली होती. मी ती डायरी आणि बाकीचे सामान घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर मी ती डायरी वाचू लागले तर ते सर्व वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या डायरीत लिहिलेले महेश आणि त्याच्या आईचं घाणेरडं कृत्य वाचून मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की ही माणसे पैशासाठी एवढं घाणेरडं कृत्य करू शकतात. ताईची डायरी वाचून मला माहीत झालं की महेशच्या घरात सेक्स रॅकेट चालू होतं. महेशची आईसुद्धा त्याला या धंद्यात साथ देत होती. या लोकांनी माझ्या ताईला देखील जबरदस्तीने वेश्याच्या या धंद्यात सामील केलं होतं.
तिने जेव्हा या गोष्टीचा विरोध केला तेव्हा या लोकांनी मिळून तिच्यावर खूप अत्याचार केले होते. ती डायरी वाचून मला समजलं की महेशने त्याच्या पहिल्या बायकोसोबत पण असेच घाणेरडे कृत्य केले असणार, म्हणूनच ती पळून गेली होती. पण माझी ताई तर एक साधी सरळ मुलगी होती. त्या लोकांच्या भीतीने त्यांना ती पैसे कमावून देत होती. जेव्हा ती गरोदर राहायची तेव्हा हे लोक तिचा जबरदस्तीने गर्भपात करत असत. यांनी ताईला जबरदस्ती गर्भपात होण्याचं विषारी औषध दिल्यामुळेच तिचा मृत्यू झाला होता. आणि या रॅकेटमध्ये काही मोठ्या लोकांचा देखील हात होता. डायरीचा एक एक पान माझ्या ताईवर झालेला अत्याचार व्यक्त करत होता. तिने लिहिलेल्या प्रत्येक शब्दात तिच्या वेदना लपलेल्या होत्या. याची जाणीव होऊन मी रडू लागले. रात्रभर मला झोपच लागली नाही. मला महेशचा बदला घ्यायचा होता. आता मी ठरवलं होतं की या लोकांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. जर ताईची ही डायरी माझ्या हाती लागली नसती तर माझी पण तशीच अवस्था झाली असती जी माझ्या ताईची झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी महिला आयोगच्या ऑफिसला गेले. तिथे माधुरी मॅडमांना भेटून मी महेश आणि त्याच्या आईचे सर्व काळे कारनामे सांगितले आणि पुरावा म्हणून मी माझ्या ताईची डायरी त्यांच्या पुढे ठेवली. डायरीचे काही पाने वाचल्यावर माधुरी मॅडम देखील थक्क झाल्या. संध्याकाळ होईपर्यंत महेश आणि त्याच्या आईच्या घरी छापा पडला होता आणि काही महिला महेश विरुद्ध साक्ष द्यायला तयार झाल्या होत्या. माधुरी मॅडमांमुळे माझ्या ताईच्या खुनाची एफ आय आर दाखल झाली, ज्यात मुख्य गुन्हेगार महेश आणि त्याच्या आईला ठरविण्यात आलं. दुसऱ्या दिवशी मी माधुरी मॅडमांसोबत त्यांच्या कॅबिनमध्ये बसले होते. मी त्यांना म्हणाले, तुमच्यामुळेच हे सर्व शक्य झालं आहे, नाहीतर मी कधीच माझ्या बहिणीला न्याय देऊ शकले नसते. माझं बोलणं ऐकून माधुरी मॅडम थोड्या हसल्या आणि म्हणाल्या, मी तर फक्त माझं कर्तव्य केलं आहे. खरं तर मी तुला धन्यवाद म्हटलं पाहिजे, कारण तुझ्यामुळे माझा बदला पूर्ण झाला. हे ऐकून मी माधुरी मॅडमांकडे आश्चर्याने बघू लागले आणि त्यांना म्हणाले, मला समजलं नाही. त्यावर माधुरी मॅडम म्हणाल्या, महेश माझा नवरा होता. मी शिकलेली असूनही महेशच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकले. आमच्या दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं. लग्नानंतर काही दिवसातच मला समजलं की मी महेश आणि त्याच्या आईच्या चक्रव्यूहात फसले आहे. महेश आणि त्याची आई मला वेश्यावृत्तीसाठी प्रवृत्त करू लागले. एक दिवस मी हिंमत केली आणि तिथून पळून आले. मी शिकलेली होती, त्यामुळे जीवनाच्या संघर्षात मागे हटले नाही आणि महिला आयोगात आले, कारण अशाच अत्याचारी महिलांना मला न्याय मिळवून द्यायचा होता. महेशला मला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा द्यायचीच होती, पण माझ्याकडे त्यावेळी त्याच्या विरुद्ध काहीच पुरावा नव्हता.
जेव्हा मी तुझ्या बहिणीची नित्याची डायरी वाचली तेव्हाच मला समजलं की आता महेशच्या पापाचा घडा भरला आहे. शेवटी महेशला आणि त्याच्या आईला जन्मठेपेची शिक्षा झाली. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.